Kolhapur शहरातील काही चौक दिवसभर वाहतूक कोंडीच्या विळख्यात सापडलेले असतात. तिथून जाताना किमान दहा ते पंधरा मिनिटं चौकात थांबवावंच लागतं. अशा ब्लॅक स्पॉटपैकी एक म्हणजे महाराणा प्रताप चौक. चार ते पाच रस्ते या चौकात येऊन मिळत असल्यानं महाराणा प्रताप चौक कायम वाहनांनी भरलेला असतो. त्यातच प्रत्येक जण आपलं वाहन पुढं दामटण्याच्या नादात वाहतूक कोंडीत भरच घालतो. त्यामुळं महाराणा प्रताप चौक शहरातील वाहतूक कोंडीचा एक प्रमुख ब्लॅक स्पॉट बनलाय.
Kolhapur शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेला महाराणा प्रताप चौक म्हणजे ट्रॅफिक जामचा चौक बनलाय. महापालिका आणि लुगडीओळकडून येणारी वाहनं, बसेस, दुचाकी आणि रिक्षा यांची संख्या प्रचंड आहे. तर लक्ष्मीपुरीकडून आणि घिसाड गल्ली मार्गे महानगरपालिकेकडे जाणाऱ्या रस्त्यावरही मोठ्या प्रमाणात वाहतूक असते. शिवाय लक्ष्मी रोडवर खरेदी करण्यासाठी येणारी अनेक वाहनं महाराणा प्रताप चौकातच येऊन थांबतात. तसंच स्क्रॅप मार्केटकडे जाणारा बोळ आणि पायल साडी सेंटरच्या शेजारी असलेल्या बोळातून येणारी वाहनं या चौकात येत असल्यानं महाराणा प्रताप चौकातील ट्रॅफिक जामची समस्या गंभीर बनली आहे. त्यामुळं इथल्या वाहतूक कोंडीत अडकलेलं वाहन बऱ्याचदा पंधरा मिनिटांपासून ते अर्ध्या तासापर्यंत निघत नाही, हा अनेकांचा अनुभव आहे. या ठिकाणी कधीही वाहतूक पोलीस नसतात. रोज सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत आणि सायंकाळी पाच ते रात्री आठ वाजेपर्यंत हा चौक हमखास वाहतूक कोंडीत अडकलेला असतो. अर्थात वाहन कोंडी होण्यामागे वाहतूक पोलीस किंवा सिग्नल नसणं हे एक कारण असलं तरी वाहनधारकांची वाहनं पुढं नेण्याची ईर्ष्या आणि बेशिस्तपणा हे वाहतूक कोंडीचं प्रमुख कारण आहे. शिवाय आपली लेन सोडून समोरून येणाऱ्या वाहनाच्या आडवं थांबायचं आणि त्या वाहनधारकालाच खुन्नस देणं अशीही काही वाहनधारकांची वृत्ती दिसून येते. आपल्या एका वाहनामुळं संपूर्ण ट्रॅफिक जाम होतं याची जाणीवच नसलेल्या बेफिकीर वाहनधारकांमुळंच Kolhapur आत वाहतूक कोंडीचा प्रश्न वाढतोय. त्यातून वादावादी, शिवीगाळ असे प्रकार या चौकानं बऱ्याचदा अनुभवलेत. त्यामुळं महाराणा प्रताप चौकात वाहतूक पोलिसाची नियुक्ती असणं गरजेचं आहे. तसंच मी वाहतुकीची शिस्त आणि नियम पाळीन हा विचार प्रत्येक वाहनधारकानं अंमलात आणणं त्याहून महत्त्वाचं आहे.